कुरुंदवाड शहरात गृहरक्षक दल होमगार्ड संघटनेचा 78वा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी वृक्षारोपण, पथसंचालन, स्वच्छता ही मोहीमसह विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यावेळी कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सागर पवार, पत्रकार संदीप अडसूळ यांच्या प्रमुख उपस्थितीत होमगार्ड प्रभारी अधिकारी संतोष पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कुरुंदवाड येथील पोलीस कॉलनी येथील मैदानावर होमगार्ड संघटनेचा 78वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी बोलताना पोलीस उपनिरीक्षक सागर पवार म्हणाले, होमगार्ड सैनिकांमुळे पोलिसांच्यावरील ताण कमी झालाय. पोलीस ठाणे हद्दीत गावं जास्त आणि पोलीस संख्या कमी, यामुळे सण उत्सव काळात पोलिसांना बंदोबस्ताकरिता तारेवरची कसरत करावी लागते. मात्र आता होमगार्डच्यामुळे पोलिसांच्यावरील ताण कमी झाला असून पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून होमगार्ड जवान काम करतायत. त्यांचं कार्य कौतुकास्पद आहे, असं पोलीस उपनिरीक्षक सागर पवार यांनी सांगितलं. यावेळी पत्रकार संदीप अडसूळ बोलताना म्हणाले की, होमगार्ड जवानांनी कोरोना महापूर काळात कर्तव्य करून शासनाला मोलाचं सहकार्य केलंय. कायदा व सुव्यवस्था, सार्वजनिक उत्सव, बंदोबस्त होमगार्ड फार चांगल्या जबाबदारीनं कर्तव्य बजावतात, असं सांगून होमगार्डच्या कार्याची प्रशंसा करत होमगार्ड सेवा ही पोलिसांचे सच्चे साथीदार असल्याचं पत्रकार संदीप अडसूळ यांनी यावेळी सांगितलं. यावेळी होमगार्ड प्रभारी अधिकारी संतोष पाटील यांनी संगीता इंगळे यांनी प्रमुख पाहुण्यांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करून कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. यावेळी कुरुंदवाड शहरातील मुख्य चौकासह शहरातील विविध भागातून होमगार्ड जवानांनी पथसंचलन केलं. तसेच पोलीस कॉलनी, पोलीस मैदान परिसरात स्वच्छता मोहीम राबवली. यावेळी झाडे लावा, झाडे जगवा, आपला परिसर स्वच्छ ठेवा, आपलं गाव विकासासाठी एकमेकांना सहकार्य करा, पाणी अडवा, पाणी जिरवा, बेटी बचाव बेटी पढाव यासह विविध विकासात्मक बाबींचा संदेश दिला. यावेळी होमगार्ड जवान आणि महिला होमगार्ड मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कुरुंदवाड प्रतिनिधी, मराठी S news.